कल्याण उंबेली एम सी एच आय या बिल्डर संघटनेच्या वतीने चौदाव्या ग्रह उत्सवाचे आयोजन तेवीस ते सव्वीस जानेवारी या कालावधीत करण्यात आले आहे हा ग्रह उत्सव कल्याण येथील फडके मैदानात सकाळी अकरा ते रात्री नऊ या वेळेत पार पडणार असल्याची माहिती एम सी एच आय चे माजी अध्यक्ष रवी पाटील यांनी दिली आहे या ग्रह उत्सवात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा माजी खासदार कपिल पाटील आमदार रवींद्र चव्हाण किसन गटोरे विश्वनाथ भोईर राजेश मोरे महापालिका आयुक्त डॉक्टर इंदूराणी जाकड आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत एमसीएच आय ने आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत माजी अध्यक्ष पाटील यांनी ही माहिती दिली आहे प्रसंगी एम सी एच आय चे अध्यक्ष राजेश गुप्ता सचिव सुनील चौहान भरत छेडा अरविंद वरक मनोज राय अमित रोहित दीक्षित राहुल कदम आदी मान्यवर उपस्थित होते या ग्रहोत्सवात पन्नासहून अधिक बिल्डरांचे एकशे पन्नास ग्रह प्रकल्प मांडण्यात आले आहेत एका छताखाली खाली हे प्रकल्प ग्राहकांना उपलब्ध होणार आहे कल्याण उंबेरीतील घरांच्या किमतीत सोळा लाखापासून एक ते दोन कोटी रुपयांपर्यंत आहेत तुम्हाला उपलब्ध आहे आणि घर सुद्धा कल्याणमध्ये नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्याची जी परंपरा गेली चौदा वर्ष आम्ही या ठिकाणी या ठिकाणचे सर्व आमदार असतील खासदार असतील त्यांनी सुद्धा प्रयत्न करून जास्तीत जास्त केलेला आहे एम सी एच्या क्रीडाई कल्याण तर्फे युनिटतर्फे सालाबादप्रमाणे आज चौदावं वर्ष आमचं आहे गृहोत्सव आम्ही या ठिकाणी साजरा करतोय आणि तेवीस ते, ते सव्वीस जानेवारी या कालावधीमध्ये हा उत्सव साजरा केला जाणार आहे याच्यामध्ये खऱ्या अर्थाने नागरिकांना एका छत्रीखाली हजारो घरांची बघण्याची संधी त्या ठिकाणी मिळत असते अनेक प्रोजेक्ट त्या ठिकाणी बघायला मिळत असतात आणि अशा परिस्थितीमध्ये दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा एका जागेवर फिरून खऱ्या अर्थाने माहिती उपलब्ध करून घेण्याचं एक मोठं स्थान हे केरडा एम सी एच्या कल्याण युनिट हे चौदा वर्ष करत आलेलं आहे येणाऱ्या एक्झिबिशनमध्ये गृहोत्सव जो आमचा उत्सव आहे त्याच्यामध्ये या महाराष्ट्राचे आदरणीय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब असतील माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील साहेब असतील सुरेश बाळामामा मात्रे खासदार असतील त्याचप्रमाणे सर्व आमदार असतील महापालिका आयुक्त असतील कलेक्टर असतील पोलीस आयुक्त असतील असे सर्वच राजकीय सामाजिक सरकारी शासकीय सगळी मंडळी या ठिकाणी आम्ही आमंत्रित करत असतो आणि त्यांना या ठिकाणी आम्ही आमंत्रित केलेलं आहे बिल्डरनी त्या संरक्षणाची जबाबदारी घ्यावी शंभर टक्के ती जबाबदारी विकासकाची आहे शंभर टक्के विकासकाची जबाबदारी आहे कारण की आमच्या शहराचं प्रदूषणाची पातळी ही कुठल्याही परिस्थितीत खराब होता कामा नये आम्ही सुद्धा नागरिक आहोत आम्ही सुद्धा काम करतोय विकासक म्हणून आणि त्या ठिकाणी ती आमची जबाबदारी आहे हिरवा नेट जे काय त्यांनी आम्हाला लावायला सांगितलंय ते आमच्या ऐंशी नव्वद टक्के बिल्डरनी लावलेलं आहे ज्या काही बिल्डरनी केलं नसेल त्यांच्यावर कारवाई करा बिर्ला कॉलेज परिसरात असं नाहीये की मागच्या वेळेला ड्रग्स पकडल्यामुळे आदरणीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी एक आदेश काढला होता की ड्रग्स आणि जे काही अंमली पदार्थ कॉलेज आणि स्कूलच्या आजूबाजूला विकले जातात त्या ठिकाणी शंभर मीटरच्या आजूबाजूला कुठल्याही प्रकारच्या टपऱ्या टुपऱ्या नाही पाहिजे त्याची अंमलबजावणी सगळ्या शाळांमध्ये करण्याचं काम त्यावेळेला महापालिका आयुक्तांनी केलं आणि त्याचंच बिर्ला कॉलेज एक ठिकाण माझ्या भागामध्ये असल्यामुळे त्या ठिकाणीसुद्धा ते झालं तर आम्ही तात्काळ लगेच बिर्ला कॉलेजकडे मागणी करून त्याचं सी एस आर फंडातून तिथं सुशोभीकरण केलं उद्देश था की लोगों तक ये न्यूज पोहच जाय की इस तरह से हमारे ग्रह उत्सव हम जो मना हैं उत्सव मना रहे हैं इसमें लोगों को अपने अफोर्डेबल हाऊस के चान्सेस आहेत और उन तक ये न्यूज़ पहुंचाने का आप लोग सबसे बढ़िया माध्यम है उसका प्रेस कॉन्फ्रेंस रखने का मेन उद्देश्य है सर कितना दिन तक ये यह सर तेईस जनवरी से लेकर छब्बीस जनवरी तक चलेगा तो इस इस पर इसमें पर इसमें हर बिल्डर के अपने अलग से अलग से स्पेशल ऑफर हैं क्योंकि कोई कुछ दे रहा है कोई डिस्काउंट दे रहा है कोई सैम्प ड्यूटी वेवर कर रहा है सबके अपने अलग अलग ऑफर आएंगे वो आज की तारीख में इसलिए नहीं बताया जा सकता कि हर एक कोई अपने स्टॉल के ऊपर एक सरप्राइज देगा ओपनिंग के लिए ओपनिंग के लिए माननीय एक नाथ शिंदे जी का आने का चांस है उन्होंने कमिट किया है और रवीन चौहान जी आ रहे हैं और कमिश्नर मैडम आ रही है कपिल पाटिल जी आ रहे हैं और सारे एमएलए और खासदार आने वाले हैं ओके okay,